सगळा रस्सा बनवून झालेला आहे आणि आता सध्या ताटामध्ये अशा प्रकारे भाजी वाढलेली आहे तर तेर त्याचसोबत आम्ही स्प्राईट आणि कॉकटेल बनवलेलं आहे नमस्कार मित्रांनो तर आज आहे होळी आणि होळी दिवशी आम्ही बनवलेलं आहे कवरान चिकवण कोंबडीचा रस्सा तर इथं पुण्यामध्ये आम्हाला चारशे रुपये किलोने जीवन कोंबडी मिळाली होती तर ती कट केल्यानंतर पाऊन किलो भरली आणि त्याची आम्ही रेसिपी बनवलेली आहे तर फायनली अशा प्रकारे हा रस्ता एकदम जणजणीत तरी आलेला झालेला आहे तर सर्व डिटेल्स स्टेप बाय स्टेप कसा करायचा आहे या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा अभिप्राय कळवा नाही नाही मी आता डिझाईन टीम ला कॉल केला चारशे रुपये किलो जे सी नंबर Það er skandegur ekki þér. Það er ekki því því það er svo aðeins. Það er ekki því það er verður. Það er verður. Það er sáttuna, hóðið ekki. Það er ekki því það er verður. Það er hálfverðið ekki, það er okkur okkur.

टाकलं दोन चमचे पाणी बरोबर जेवढं रायस तेवढं घेऊ शकत माझा कुठं अंदाज हॉटेल टाकून सुरू कर Ne yapıyorsun? Ne yapıyorsun? Ne yapıyorsun? Ne yapıyorsun? नमस्कार मित्रांनो तर आज आहे होळी आणि होळी दिवशी आम्ही बनवलेला आहे कवरान पण कोंबडीचा रस्सा तर इथं पुण्यामध्ये आम्हाला चारशे रुपये किलोने जिवन कोंबडी मिळाली होती तर ती कट केल्यानंतर पावून किलो भरली आणि त्याची आम्ही रेसिपी बनवलेली आहे तर फायनली अशा प्रकारे हा रस्सा एकदम जणजणीत तरी आलेला झालेला आहे तर सर्व डिटेल्स स्टेप बाय स्टेप कसा करायचा आहे या व्हिडिओमध्ये सांगितलेला आहे तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि तुमचा अभिप्राय कळवा